नमस्कार, मी संदेश साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आता मी चाललो आहे सावडाव धबधब्यावरती आणि कोकणातील सुप्रसिद्ध धबधबा सावडाव धबधबा. आणि यावर्षी विशेष म्हणजे या धबधब्याचं सुंदर असं सुशोभीकरण केलेलं आहे. म्हणजे आजूबाजूचा परिसर संपूर्ण बदल केलेला आहे, म्हणजे खूप सारा बदल आहे. आणि त्या ठिकाणी आता धरणाचं काम सुद्धा चालू आहे. तर कशा प्रकारे धरणाचं काम चालू आहे ते बघूया, कारण जेव्हा धरण पूर्ण होईल ना तेव्हा हा धबधबा बारमाही धबधबा होणार आहे. म्हणजे आता काम चालू आहे, मला वाटतं या सीझनला होईल आणि कदाचित पुढच्या वर्षीपासून हा बारमाही धबधबा चालू होईल. परंतु त्याच्या अगोदर जो धबधब्याचा परिसर आहे त्याचं अप्रतिम असं सुशोभीकरण केलेलं आहे. आणि तुम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला म्हणजे पहिल्यांदा जर तुम्ही गेला असाल म्हणजे याच्या अगोदर तर तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल, एवढा त्या त्या ठिकाणी बदल केलेला आहे. सुंदर असं त्या ठिकाणी व्यवस्था आहे. आज म्हणजे कपडे चेंज करायची व्यवस्था सुद्धा त्या ठिकाणी चांगली केलेली आहे. आजूबाजूला उतरायची वाट संपूर्ण म्हणजे एकदम परिसरच बदलून टाकलाय. तर कशा प्रकारे हा बदल झाला तो बघण्यासाठी आपण जाणार आहोत आता सावडावच्या धबधब्याला. आणि ह्या वर्षीचा म्हणजे 2025चा धबधबा कशा प्रकारे प्रवाहित झाला तो बघूया आणि त्या म्हणजे धबधब्यावर काय धमाल चालली ते बघूया. तर आज तारीख आहे 8 जून 2025, म्हणजे मिरगाचा दिवस आहे. त्याच्यामुळे आज गर्दी असणार खूप, कारण मृग नक्षत्र चालू झालं आहे आणि यावर्षीचा पाऊस आता ऑफिशियली चालू झाला आहे. कारण याच्यावर पाऊस म्हणजे 15 दिवस गेले पाऊस पडतोय, पण ॲज पर म्हणतात ना की शेड्यूल वाईज पाऊस आता चालू होणार, त्याच्यामुळे खरी पावसाची मजा आता भेटणार. तर आता आपण जाऊया सावडावला. सावडाव, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. आणि या धबधब्याचं गुगल मॅपचं लोकेशन मी तुम्हाला या व्हिडिओच्या खाली देईन, जेणेकरून तुम्हाला जर जायचं असेल तर तुम्हाला इझी पडेल. तर आता अशा प्रकारे तलाव बनणार आहे आणि हे तलाव झालं ना की आपला धबधबा कायमस्वरूपी म्हणजे वर्षाचे बारमाही धबधबा होणार आहे. मोठं तलावाचं काम चालू आहे इकडे. या वर्षी पाणी साचलंय थोडं. ते संपूर्ण अशा प्रकारे तलावाच्या खाली धबधबा. तलाव बनतोय ते आपण धबधब्यावरती. आज गर्दी आहे.
तर नेहमीप्रमाणे पर्यटकांची गर्दी आहे या ठिकाणी. धबधबा, सावडाव धबधबा. तर अशी 10 रुपयाची, मी सध्या बाईकची 10 रुपयाची पावती इकडे. पे अँड पार्क, इकडे गाडी पार्किंगचा 10 रुपये चार्ज. तर आता आपण धबधब्यावर जाऊया. इकडे दुकानं पण आहेत आता. पहिल्यांदा आपण धबधब्यावर जाऊया. आणि बघा मस्त इकडे आता सुशोभीकरण केलं इकडे, पूर्ण फ्लोरिंग बनवले, इकडे चेंजिंग रूम सुद्धा बनवले, सेल्फी पॉईंट इकडे फ्रेम. आणि इकडे आता झाडाच्या आकाराचं गेट बनवलं मस्त, सावडाव धबधबा, इथं नाव लिहितं, मस्त वाट बनवलं इकडे, सुंदर वाटतं. एकदम मस्त वाटतं इकडे. भारी.
आणि इकडे आता मस्त इकडे हट पण बनवले बसण्यासाठी. अशा प्रकारे एकदम समोरच मस्त बसून तुम्ही या ठिकाणी बसून धबधबा कसा वाहतोय त्याचा आनंद घेऊ शकता. एकदम धबधबा समोरच बनवलं मस्त सुंदर डेकोरेशन केलं. इकडे पण बसायची सिटिंग आहे, इकडे पण आहे. आणि या बाजूला सुद्धा धबधब्याच्या या बाजूला सुद्धा मस्त बनवलं आहे. अशा प्रकारे डेव्हलपमेंट छान केली. गुहा इथली जुनी आणि आता पण रेलिंग बनवले, त्यामुळे मस्त वाटतं. नवीन सावडाव धबधबा बघतोय आपण, नूतनीकरण. तर आता आपण धबधब्याच्या वरच्या बाजूला पण आहोत. सुंदर केलं. आणि आज गर्दी आहे, आता रोजच अशी गर्दी असणार कारण लोक खूप लांबून लांबून येतात धबधब्यावरती. आणि आता आपण धबधब्याच्या वरच्या बाजूला होतो. इकडे सुद्धा लोक आंघोळ करतात.
आणि वरच्या बाजूला पण मस्त आंघोळ करते बघा. आणि इकडे राजा पण आलाय, राजा देसाई, त्याची फॅमिली, सगळे फ्रेंड. केव्हा सकाळी ना, सकाळपासून हे बघा एन्जॉय करतात. चला, आणि राजा इकडे आंघोळी करतो आणि त्याच्यावर आता मित्र पण आहेत. काय नाव?
देवीदास पटकारे.
कुठं आलात?
मी आलो आहे मुंबईवरून आलो.
मुंबईवरून खास सावडावसाठी?
हां, सावडावसाठी आलो.
हां हां हां
मागे पण एकदा येऊन गेलो, म्हणजे त्याला झाले 10-12 वर्ष पूर्वी. आणि आता तर खूप चांगलं डेव्हलपमेंट झालं आहे आणि पर्यटकांसाठी खूप चांगल्या सोयी आहेत की तिथे ट्री हाऊस वगैरे बनवले आहेत, बसायला वगैरे चेंजिंग रूम वगैरे आहे.
हां हां. चेंजिंग रूम पण झाला, बरोबर.
आणि असा हा जो धबधबा आहे की कणकवलीपासून जवळ आहे आणि हायवेपासून खूप अंतर पण खूप जवळ आहे, येण्यासाठी योग्य आणि इथे सगळ्या सोयी आहेत, पर्यटकांसाठी चांगल्या हे हा सुरक्षित आहे आणि धबधबा म्हणजे व्यवस्थित आहे.
हां, बरोबर. आणि सुरक्षित आहे, व्यवस्थित केलं.
इथे कुठला खोल वगैरे असा कुठला डीपमध्ये पाण्याचं, हा प्रत्येकाने आपापली काळजी घ्यावी आणि खूप सुंदर आहे खरंच.
हां हां. फक्त स्वतः काळजी घ्यायची. हं. हं.
कोकणात खूप म्हणजे बोलतात ना स्वर्गाहून सुंदर आहे, त्यामुळे पर्यटकांनी येऊन इथे प्रत्येक वेळी आनंद घेतात.
हं. हां. तुम्ही केव्हा, किती वर्ष झाला आता?
मी आता जवळजवळ तरी 10 वर्षापूर्वी आलो, तरी जवळ आहे माझ्या घरा, तराळ्यापासून पण जवळ आहे, कणकवलीपासून पण जवळ आहे, तरी पण
हं. बरोबर. हां हां. 10 वर्षात भरपूर बदल झाला ना इकडे.
हो भरपूर बदल झाला त्याबद्दल.
चांगला वाटलं ना, बदल चांगला आहे.
हो हो,
तर इकडे त्याबद्दल सावडाव ग्रामस्थांचे आभार, त्यांनी एवढी चांगली सोय केली लोकांसाठी.
आभार त्याबद्दल. हो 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 हो, खूप आता कोकण खूप डेव्हलप झालं आहे, त्यामुळे बोलतात ना कोकण म्हणजे एक जिवंतपणे बघायला मिळणारा स्वर्ग आहे.
बरोबर. हां हां. स्वर्ग, बरोबर. हां.
त्यामुळे खरंच पर्यटकांनी या आणि इथे भेट द्या.
या आणि अनुभवा. हां.
सावडाव धबधबा खूप सुंदर आहे.
या वर्षी पण सावडाव धबधबा ऐकलं. अशा प्रकारे सगळे एन्जॉय करते मस्त. इकडे अशी चेंजिंग रूम सुद्धा केले जेंट्स लेडीजसाठी बघा. हे आहेत, मागे आहेत, मस्त. आता खरोखर डेव्हलपमेंट चांगली केली. आणि इकडे तुम्हाला खाण्यापिण्याची सोय सगळी आहे, जेवण बिवण. ते आता मी एका हॉटेलला आहे, ते आहे सावडाचे मेस्त्री. नाव काय हो?
रवींद्र मेस्त्री.
पप्पू मेस्त्री. आणि काय काय जेवण, काय काय?
जेवण चिकन जेवण आमच्याकडे मिळतं, शाकाहारी मांसाहारी.
चिकन जेवण, चिकन भाकर जेवण, पिठला भाकरी देतो, झुणका भाकर देतो.
हां, आणि तुमचा नंबर सांगा, कोणाला ऑर्डर द्यायची असली तर.
हा ओळखला? हो.
इकडे नेटवर्क आहे ना या जागेवर?
हा, नाही, कमी आहे पाहिजे.
थोडं कमी आहे का रेंज? हां, नाही कोणा कॉल करत असलं तर कसं नंबर?
कॉल मेसेज टाकून ठेवला तर चालत, नाहीतर कॉल नेटवर्कमध्ये येलं तर कॉल येत मग.
हां हां, नंबर सांगा, नंबर सांगा.
9075840215.
907584.
0215.
हां, ॲडव्हान्समध्ये जर तुम्हाला जेवण पाहिजे असेल तर त्यांना आदल्या दिवशी का 2 दिवसावर कॉल करायचा, गुगल आणि गुगल पे पेमेंट पाठवायचं आहे,
तसं म्हणजे फक्त गावठी वगैरे दुसरं कुठलं पे करू शकतात.
हा, ऑनलाईन पेमेंट आहे.
मग तुम्ही रेडी जेवण मिळणार इकडे.
हा, रेडी जेवण करू.
हां, आणि इतर वेळी पण तयार असतं.
पिठला भाकरी पण मिळते आमच्याकडे.
साधारण किती लोकांचं जेवण तयार असतं रोज?
तरी 10-12.
हा, 20-25 माणसांचं जेवण आम्ही रेडी करून घेऊ शकतो.
10 माणसं तयार असतं ना? ओके.
तयार कसं असेल लगेच.
हे बघा. चिकन.
ठीक आहे, चिकन तरी.
चिकन, चिकन भाकरी, भाकरी.
चिकन भाकरीची ऑर्डर. ठीक आहे, अशा प्रकारे मस्त चिकन आणि भाकरी. थंडगार धबधब्याखाली आंघोळ केल्यानंतर गरम गरम जेवा.
थाळी भाकरी बिकरी आहे ये.
इकडे तुम्हाला कोकणातील घरगुती मालवणी जेवणाचा आनंद भेटेल. भाकरी भाकरी भाकरी, चपाती पण आहे का तुमच्याकडे?
होय, चपाती.
चपाती, भाकरी सगळं.
वडे, चिकन वडे.
चिकन वडे पण ना?
चिकन वडे पण. झुणका भाकर, पिठला भाकर.
नाश्ता ते झुणका भाकर, पिठला भाकर पण. आणि तुमचं टायमिंग काय, किती वाजेपासून असतं सकाळी?
5:30 यावेळी टायमिंग 5:30.
सकाळी 9 ते
सकाळी 9 ते 5:30 ना? ग्रामपंचायतीने फिक्स केलं टाइम.
हो.
5:30 पर्यंत यायचं, बरोबर. सकाळी 9 ते संध्याकाळी 5:30. तिकडे हॉटेल सुद्धा आहेत. काही लोक आपापल्या घरी घेते तिकडे बसलेत, आपापल्या घरून सुद्धा आणतात. पण तुम्हाला इकडे सोय आहे, टेन्शन नाही. रोज असणार सकाळी 9 ते 5, 5:30 पर्यंत तुम्ही इकडे येऊ शकता. तिकडे पार्किंग आहे सगळी.